सेंट जोसेफ हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी सेंट जोसेफ यांच्या जीवनावर आधारित सुंदर अशा नाटिकेचं सादरीकरण केलं.
सेंट जोसेफ हायस्कूलमध्ये सेंट जोसेफ दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सेंट जोसेफ यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी सेंट जोसेफ यांच्या जीवनावर आधारित सुंदर अशा नाटिकेचं सादरीकरण केलं. नाटिकेतून उपस्थितांनी समाजसेवेची तसंच मानव कल्याणाची प्रेरणा घेतल्याची माहिती यावेळी फादर आनंद गायकवाड यांनी दिली. या प्रसंगी फादर भाऊसाहेब संसारे, फादर जयप्रकाश तसंच पॅरिस प्रिस्ट फादर विल्फ्रेड फर्नांडिस यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी विद्यार्थ्यांनी प्रार्थनापर बहारदार नृत्य सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. शाल व पुष्पगुच्छ देऊन मुख्याध्यापक फादर आनंद गायकवाड यांनी मान्यवरांचं स्वागत केलं. सेंट जोसेफ यांनी मानवाला आत्मविश्वासानं जगण्याची प्रेरणा दिली. प्रत्येकानं श्वासावर कायम विश्वास ठेवून सकारात्मक जीवन जगलं पाहिजे असा संदेश फादर भाऊसाहेब संसारे यांनी यावेळी दिला. फादर आनंद गायकवाड यांनी देखील यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. फ्लोरा बावडेकर यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार मानले.